पोलसी, एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी Polsi sea food and meat super store, 14C, Calangute Mapusa road, Fuldem Wadu, Margao, Arpora, Goa, Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क 95296 66394, www.polsi.com. सकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत खुले राहील. पोलसी. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या नांदरुख येथून. नांदरुख ग्रामपंचायत सरपंच भाऊ चव्हाण यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी भाजपा नेते निलेश राणे यांच्या उपस्थितीत काल मंगळवारी 30 एप्रिलला भाजपात प्रवेश केला. यावेळी नांदरुख गावच्या विकास कामांना प्राधान्य देत गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे भाजप नेते निलेश राणे यांनी नांदरुख येथे विशेष नमूद केले. नांदरुख सरपंच भाऊ चव्हाण यांच्यासह सदस्य दशरथ पोखरणकर, नम्रता महादेव चव्हाण, राजश्री सत्यविजय कांबळी, समीक्षा चव्हाण तसेच अनेक ग्रामस्थांनी निलेश राणे यांच्या उपस्थितीत नांदरुख कुर्ले भाटलेवाडी येथे आयोजित कार्यक्रमात भाजपात प्रवेश केला. यावेळी प्रवेशकर्त्या सर्वांचे निलेश राणे यांनी भाजप पक्षात स्वागत केले. केंद्रीय मंत्री राणे साहेबांचे विशेष प्रेम या गावावर आहे आणि राणे साहेब पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व गावात जास्तीत जास्त विकास निधी देण्याचा प्रयत्न नेहमीच करत राहिले, असंही यावेळी निलेश राणे यांनी सांगितलं. या गावातील पाणी प्रश्न, रस्ते या समस्या प्राधान्याने सोडवताना ग्रामस्थांना अपेक्षित असलेल्या विकास कामांना 100% प्राधान्य दिले जाईल, असा विश्वास निलेश राणे यांनी यावेळी ग्रामस्थांना दिला. यावेळी भाजपा प्रांतिक सदस्य दत्ता सामंत, भाजपा युवा मोर्चा सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक प्रयास भोसले, भाजपा जिल्हा प्रवक्ते बाबा मोंडकर, चौके माजी सरपंच राजा गावडे, आनंदव्हाळ सरपंच अशोक चव्हाण, रमेश वस्त, माजी सरपंच रमेश पोमजी चव्हाण, बूथ प्रमुख भगवान विलास मांजरेकर यांच्यासह नंदकिशोर सुरभा चव्हाण, सुरेश साळकर, महादेव चव्हाण, किशोर पाताडे, रवींद्र चव्हाण, अमित गावडे, सागर चव्हाण, बाबू मांजरेकर, चंद्रहास चव्हाण, बाळू पोखरणकर, गुरु नामनाईक, महेश कोचरेकर, विनीत वस्त, बाबल पोखरणकर, प्रदीप पाटकर, पूजा पोखरणकर, भावना पोखरणकर, सुहासिनी मांजरेकर, अमिषा किडिये, वैशाली मांजरेकर, भाग्यश्री मांजरेकर, दर्शना पोखरणकर, प्रशांत मेस्त्री, हेमंत मेस्त्री, प्रदीप चव्हाण, गोविंद चव्हाण, काशीनाथ चव्हाण, सुंदर मांजरेकर, शिवराम चव्हाण, प्रमोद चव्हाण, यशवंत लाड, चंद्रहास चव्हाण, बापू चव्हाण, सुषमा लाड, शिवानी चव्हाण, भावना लाड, सुनीता चव्हाण, जान्हवी चव्हाण, रिया चव्हाण, सुप्रिया चव्हाण, शुभांगी चव्हाण, अशोक चव्हाण, आत्माराम चव्हाण यांच्यासह अनेक प्रवेशकर्ते व कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भाजपा प्रांतिक सदस्य दत्ता सामंत व बाबा मोंडकर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना नारायण राणे यांच्या मताधिक्याने विजयाचा विश्वास व्यक्त केला. गावात आमदार, खासदार तसेच याआधी सत्ता होती, त्यांनी काही कामे केली नाहीत. पाण्याचे स्रोत नसताना केवळ पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. मात्र भाजपच्या माध्यमातून, राणे साहेबांच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल, रस्तेही डांबरीकरण होतील असे यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी सरपंच भाऊ चव्हाण म्हणाले की विकासाचा दृष्टिकोन ठेवून आपण भाजपात प्रवेश करत आहोत. ग्रामस्थांना अपेक्षित असलेला विकास हेच धोरण यापुढे राहील आणि राणे साहेबांना मोठे मताधिक्य गावातून आम्ही देऊ. सर्वच ठिकाणी जनतेचा वाढता पाठिंबा पाहता राणेसाहेब मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. कुडाळ मालवणमधून राणेसाहेबांना 25,000चे मताधिक्य मिळेल असा विश्वास भाजपा नेते निलेश राणे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी नांदरुख गावच्या वतीने भाजपा नेते निलेश राणे यांचा सरपंच भाऊ चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.